हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्तच असाल आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा, सुखाचा जावो हीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला. तर आज आहे श्रावण शुक्रवार. तर श्रावण महिन्यातला आज तिसरा शुक्रवार आहे आणि छान असं दरवाजा वर छान असं हळदीचं लेपन केलेलं आहे, उंबरठ्याला रांगोळी काढलेली आहे, देवपूजासुद्धा झालेली आहे. तर खूप छान असं प्रसन्न मनमोहक वातावरण झालेलं आहे आणि आज माझा बर्थडेसुद्धा आहे. तर त्यामुळे आज खूप स्पेशल दिवस आहे माझ्यासाठी. तर इथे ही जिवती पूजा केलेली होती मी संध्याकाळी. तर जिवती पूजा ही आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी करायची असते, मुलांच्या प्रगतीसाठी करायची असते. तर या जिवती पूजा म्हणजे श्रावण महिन्यात येणारा जेवढेही शुक्रवार असतात तेवढे शुक्रवार आपण संध्याकाळी जिवतीची पूजा करायची असते, जरा जिवतीची. तर जरा जिवती ही आपल्या बाळांचं रक्षण करते, आपल्या मुलाबाळांचं रक्षण करते, त्याच्यामुळे ही पूजा करून घ्यायची असते. आणि कोणत्याही शुक्रवारी एका सवाष्णीला किंवा 11, 5 जसं तुमच्या याच्याप्रमाणे जमत असेल त्या पद्धतीने एखाद्या सवाष्णाला बोलवून किंवा मग 5, 7 याप्रमाणे सवाष्णींना बोलवून हळदी कुंकू लावून ओटी भरायची. आणि सवाष्णसुद्धा जेवू घालतात शुक्रवारी, पण मला आज पॉसिबल नव्हतं झालं, त्याच्यामुळे मग मी फक्त माझ्या एका फ्रेंडला बोलवलं, कल्याणीला. आणि कल्याणीलाच ओटी भरून देणार आहे.
तर आता मी ज्योतीची छान अशी ओटी भरून घेते
तर तिला पण आणि ही ओटी आपल्याला मग सवाष्णीची सुद्धा भरायची असते. तर आता आपण जितक्या सवाष्ण बोलवल्या असतात तेवढ्या प्रमाणात आपल्याला ओट्या ह्या काढून व्यवस्थित अशी त्यांची पूजा वगैरे करून मग सवाष्णींच्या ओट्या भरायच्या असतात. तर आता इथे ज्योतीची छान अशी पूजा करून घेत आहे आणि ज्योतीची पूजा झाली की आता इथे ओटी भरायचं काम चालू आहे माझं. तर ओटीमध्ये आपण काही देऊ शकतो, आपल्याला जसं आपल्या याच्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे आपण इच्छेप्रमाणे देऊ शकतो. तर इथे छान अशी माझी ज्योतीची पूजा झालेली आहे आणि ही ज्योतीची पूजा आपण आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी करतो. तर माझी फ्रेंड कल्याणी आलेलीच होती मला भेटायला माझा वाढदिवस असल्यामुळे. तर त्याच्यामुळे मग आज शुक्रवारसुद्धा होता योगायोगाने, तर मग मी तिचीच ओटी भरून दिली. तर इथे छान अशी तिची ओटी वगैरे भरून झालेलं आहे आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी माझी मैत्रीण खास आली होती. तर आता इथे आमच्या दोघांचे गपशप चालू आहेत आणि आमच्या गप्पा कधी संपायचंच नाव नाही घेत, एवढ्या आमच्या गप्पा असतात नॉनस्टॉप. तर तेच चालू आहे. तर ती म्हणत होती की आपण कुठेतरी बाहेर जाऊ, पण माझंच पूर्ण फिक्स नव्हतं की कसा birthday सेलिब्रेट करायचा आहे. त्याच्यामुळे तिला मी म्हटलं की थांब तू, बघू आता कसं पॉसिबल होतं ते. पण मी म्हणत होते की घरीच सेलिब्रेट करूया बर्थडे, पण आरवचं चालू होतं की मम्मीचा बर्थडे आहे तर बाहेर जाऊ, कारण तू रोज स्वयंपाक बनवते, आज तुला रेस्ट. तर कल्याणी गेली घरी आणि मग संध्याकाळ झाली होती. मग गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा होता, कारण प्रत्येक बर्थडेला आपण गणपती बाप्पांचा अभिषेक करत असतो, रामरक्षा म्हणत असतो. तसंच मी सुद्धा गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेत आहे आणि गणपती बाप्पांच्या कृपेने सगळ्यांच्या आयुष्यात आनंद, सुख, समृद्धी, समाधान लाभो हीच मी बाप्पांना माझ्या वाढदिवशी प्रार्थना करते. तर इथे बाप्पांचा अभिषेक छान असा चालू आहे.
आता अभिषेक वगैरे सगळं झालं आणि आता आरव आणि विरांशचं चाललं आहे की मम्मी पटकन आवर, आम्हाला बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. तर मम्मीचा बर्थडे असल्यामुळे त्यांनासुद्धा काहीतरी स्पेशलवाली फिलिंग येत आहे आणि भरपूर वेळपासून माझ्या मागे मागे फिरतायत की मम्मी पटकन पटकन आवर असं. तर आता इथे फायनली मम्माचा बर्थडे केक कट होणार आहे आणि विरांश खूप एक्साईट झालेला आहे मम्मीचा बर्थडे केक कट करण्यासाठी. तुम्ही बघू शकता.
चल आरू.
Happy birthday to you. Happy birthday dear Veeru.
Happy birthday.
काप ना तो काय टाइमपास करते काम नाही. दुसरं चाकू आण रे. To you happy birthday. हा धर. Happy birthday to your mummy, happy birthday to you.
Wow, घे आरवीर.
जा आरू, आरू जा ना बेटा.
Sorry sorry sorry.
आरू जा.
हा, धर धर. Happy birthday
to you.
वा वा, छान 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 छान.
Happy birthday
dear Veeru. आरू इकडे बघ, मला तुझा फोटो नाही आला. असं जा.
चल वीरू, तू पण खा पटकन.
चल, हे घ्या.
ह खिलाव खिलाव. थांब थांब आरू आरू, थांब थांब थांब.
Photo photo.
Photo नाही.
नंतर काढू म्हणून फोटो. दादा घ्या. दादा तुमचा मोबाईल घे तुझ्या हातामध्ये. हा मला.
पप्पांचा तुझा काढतो फोटो. थांब थांब.
छान केलं. Dear mom, it's your special day. On this day, I wish a very happiest birthday. I sending lots of love on your way. You my sweetest mom and everything. Once again, happy birthday. Thank you, baby. Gonda <laughs> आणि हे पण गोंड सुंदर गोंडळ. अशा पद्धतीने छोटंसं माझं छानसं birthday celebration झालेलं आहे आणि खूप छान वाटलं मला. तर आरव आणि दादांनी हा केक ऑर्डर केला होता आणि खूप छान केक होता. तर आवडला आम्हाला आणि खूप छान वाटलं बर्थडे सेलिब्रेट करून. तर मुलांची एक्साइटमेंट बघून जास्त आनंद झाला. आणि आता आम्ही आलेलो आहोत डिनरला. तर आज बर्थडे स्पेशल डिनर आहे आणि आज आम्ही आलेलो आहोत राजभोग थालीला. तर बऱ्याच जणांकडून ऐकलं होतं की खूप छान टेस्ट आहे असं पण आणि ॲम्बियन्ससुद्धा खूप छान आहे या रेस्टॉरंटचा. तर छान वाटलं आणि थोडीशी गुजराती थीम आहे, गुजराती टचअप आहे आणि स्वागताला छान असं मस्त टीका वगैरे लावून त्यांनी welcome केलेलं होतं. आणि आता फायनली आम्ही आता डिनर करणार आहोत. तर बरीच छान अशी प्लेट दिसत आहे आणि ते हात धुण्याचं ते राजा लोकांसारखं सुद्धा त्यांनी छान असं आणलेलं आहे. तर आरव बघा, खूप मस्तपैकी वेगळं काहीतरी ट्राय करायला मिळते आरवला, तर एक्साईट आहे. तर आता आम्ही सगळेजण जेवायला बसू, जेवण करू. आणि टेस्ट एवढी काही मला छान वाटली नाही. आम्हाला सगळ्यांनाच खूप अशी सो सो टेस्ट होती ॲज कम्पेअर टू अदर थाली. तर मग ही आपण आज ट्राय आउट करायचं होतं, त्याच्यामुळे केलं आणि ठीक वाटलं जेवण. तर मग अशा पद्धतीने माझं छोटंसं birthday celebration झालं आणि खूप छान वाटलं मला. सगळ्यांनी भरभरून विशेष दिल्या, बड्डेच्या आशीर्वाद दिले, प्रेम दिलं. तर त्याच्यामुळे सगळ्यांना thank you very much, धन्यवाद. असंच प्रेम करत राहा. आणि बघा, आमची गोंडू किती छान हसते आहे आणि मस्त वाटते त्यालासुद्धा, डुब्बूला. त्याला काहीतरी असं बाहेर फिरायला खूप आवडतं. कारमध्ये चक्कर मारणं व्हायला पाहिजे फक्त दिवसभरातून एकदा, एवढंच आमच्या भावाचं टार्गेट असतं. आणि आता इथे छान अशी थाली सर्व होत आहे. तर थालीमध्ये जिरा होता, जिरा ताक होतं आणि जलजिरासुद्धा होता. तर खूप छान असं जेवण झालं. आता टेस्ट एवढी काही आवडली नाही, पण छान झालं जसं असेल तसं. तर इथे कठपुतलीसुद्धा लावलेली होती. तर आरवला आणि आम्हाला सगळ्यांनाच राजस्थानची आठवण झाली. आम्ही राजस्थानला मागच्या 2 वर्षापूर्वी फिरायला गेलो होतो ती. तर कठपुतलीचा शो होता तिथे. छान असं आरवने मस्तपैकी हे केलेलं होतं, पार्टिसिपेट केलेलं होतं.
मस्तपैकी इथे डिनरसुद्धा सर्व झालेला आहे आणि आता आम्ही जेवण करतो. तर भूकसुद्धा खूप लागलेली आहे. तर बघा, खूप छान अशी थाली सर्व झालेली आहे इथे आणि आता डिनरला सुरुवात करतो. तर डिनर करतो आणि मग आम्ही जाणार आहोत मंदिरात. तर माझा फोनची बॅटरीसुद्धा आता स्विच ऑफ होणार आहे फोनसुद्धा, त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ होतो की नाही माहीत नाही. तर व्हिडिओ आता इथेच संपवावा लागेल मे बी. तर आजचा दिवस खूप छान गेला, मस्त बर्थडे सेलिब्रेट झाला, सगळ्यांनी खूप छान आशीर्वाद दिले, प्रेम दिले.
गोंदू, काय जेवते? गोंदू, तू काय जेवते?
आणि बघा, आमचा विरा
टिक्का पाहिला नाही का त्याचा?
मग विरू, टिक्का दाखव तुझा.
खूप छान असं जेवण करतो. बाहेर जेवायला खूप आवडतं आमच्या पिल्लूला.
वाव वाव, किती छान लावलाय रे.
तर पिल्लूचं जेवण सुरू आहे आणि पिल्लू मस्ती करत करत जेवण करतोय आमचा.
वाव, गोल गोल, मस्त मस्त.
तर हा होता माझा एक बर्थडेचा छोटासा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा.
करा आणि चॅनलवर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.